आज आग्रोळी विलेजमध्ये, आग्रोळी गावामध्ये हे जे हनुमानाचं मंदिर आहे, हे पुरातन मंदिर आहे आणि साक्षात इथल्या ग्रामस्थांना किंवा ही सिडकोची लोकं असतील त्यांना हा पावन झालेला हनुमाचं मंदिर आहे. जवळजवळ माझ्याच लग्नाला 50 वर्ष झाली. हे कधीचं आहे, काय आहे, गाव ग्रामस्थांना पण खरं म्हणजे जे पूर्वज असतील इथे त्यांना माहिती असेल. मला वाटतं कमीत कमी 100-150 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. याचा जीर्णोद्धार काही लोकांनी केला होता, पण आता हे पावसामध्ये खूप हे झालं, त्यामुळे इथले जे लोक इथे जे उत्सव करतात, भंडारा आहे, पूजा अर्चा आहे, काय भजन कीर्तन आहे, त्यासाठी आपण सर्व शेड वगैरे बांधून देत आहोत, जेवणाचा हॉल करत आहोत, टॉयलेट, बाथरूम, पाण्याची व्यवस्था अशी या मंदिराच्या अवतीभोवती जे काय आहे. आणि मंदिराची डागडुगी जे काय आता 50 लाख दिलेले आहेत, अजून 50-60 लाख जे काही लागतील इथे ती देण्याची आम्ही तयारी केलेली आहे. आमदार निधीतून सध्या 50 लाख पास केले आहेत. पुढच्या महिन्यामधून अजून त्यांना इथे जितकंही काम करता येईल, इथे सुधीर पाटील आहेत, त्यांचे सगळे ग्रामस्थ, तर राजेश पाटील आहे, त्यांच्या हस्ते आपण हे भाऊ पाटील होते त्यावेळी पासून इथे उत्सव सुरू आहेत, तर हे उत्सव चालू राहणार आहेत आणि पुढे ते चालू राहावे त्यासाठी आपण इथे अनेक धार्मिक लोक इथे येतात, अनेक समाजाची लोकं येऊन इथे कार्यक्रम करत असतात, त्यासाठी सगळी सुविधा आपण प्राप्त करून देत आहोत.